नमस्कार मित्रांनो, पोलीस भरतीच्या सिरीज मधला हा दुसरा व्हिडिओ, पोलीस भरतीची डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला शेअर करत आहे, राईट. या माहितीमध्ये एज लिमिट काय असेल, राईट, त्याचबरोबर पात्रता काय असते, शिक्षण काय असतं, अभ्यास कशा पद्धतीने केला पाहिजे, अभ्यासक्रम काय असतो आणि मैदानी चाचणी काय असते, यावरती आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल इन्फॉर्मेशन घेणार आहे. व्हिडिओच्या शेवटी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता तुमचे जे काही डाऊट्स असतील ते ते डाऊट्स सुद्धा आपण या लेक्चरमध्ये सॉल्व्ह करून घेणार आहोत, राईट. होप सो माझा आवाज सर्वांना क्लिअर आहे, राईट. चलो एकच सेकंद, फक्त आवाजाचं एकदा कन्फर्मेशन. यावरती डन, आवाज एकदम क्लिअर आहे, डन. चलो व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि आता नुकतंच बारावीच्या परीक्षा संपलेले विद्यार्थी जे असतील त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका. ओके, चलो स्टेप बाय स्टेप एक एक माहिती. मित्रांनो, सर्वात प्रथमतः महत्वाची गोष्ट, सतरा हजार चारशे एकाहत्तर पदाची जाहिरात ही येत्या पाच तारखेला पडणार आहे. येत्या पाच तारखेपासून त्याचे फॉर्म भरायला स्टार्ट होणार आहेत. एक मार्चला डिटेल जाहिरात येईल आणि पाच मार्च पासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. हे आपण ऑलरेडी एका व्हिडिओमधून पाहिलेलं आहे, बरोबर. आता एवढं सगळं समोर आपले येऊन थांबलेलं आहे, तर तयारी कशी करायची? एक वाक्य सांगतो, ते वाक्य कायम लक्षात ठेवा. फक्त पोस्ट मिळवणं हे टार्गेट न ठेवता, रिझल्ट काढणं हे टार्गेट न ठेवता, एक सेकंद, रिझल्ट काढणे ह्या टार्गेट न ठेवता रँक कशी भेटली पाहिजे यासाठी मित्रांनो आपण प्रयत्न केला पाहिजे. फक्त माझं एकच गोष्ट सांगणार आहे तुम्हाला, तुम्ही ग्राउंड काढा, तुमच्या लेखीला नव्वद पेक्षा जास्त कशा पद्धतीने स्कोअर करायचा हे मात्र तुम्ही आमच्यावर सोडू शकता. ओके, तर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असलेले सगळ्या पॉइंट्स वरती आज मी महत्वाचं सेशन इथं कंटिन्यू करणार आहे. तर मंडळी, ही एक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, महाराष्ट्रातली सर्वात महत्वाची टीम जी आहे पोलीस भरतीसाठी काम करणारी, ही पोलीस भरतीसाठी काम करणारी टीम तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. निलेश राठोड सर स्वतः आहेत. निलेश राठोड सरांचे तब्बल दोन हजार पेक्षा जास्त सिलेक्शन हे मागच्या भरतीमध्ये झालेले आहेत. कपिल सरांचे सुद्धा सरळ सेवा प्लस पोलीस भरतीमध्ये बऱ्याचपैकी सिलेक्शन आहेत. तुम्ही माझ्या युट्यूबला बघत असाल की मागच्या सगळ्या भरतीमध्ये आपले खूप जास्त प्रमाणात सिलेक्शन आलेले आहेत. हर्षद सर सुद्धा बऱ्यापैकी आपल्या सोबत या सगळ्या प्रोसेसमध्ये असतात, राईट. तर एकदम तगडी टीम आहे जी पोलीस भरतीसाठी तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अवेलेबल होणार आहे. तर मंडळी, ही जी टीम आहे ही टीम तुम्हाला फक्त आणि फक्त कंटेंट बेस्ड असणार आहे. कंटेंट बेस्ड म्हणजे फक्त आणि फक्त लेक्चर चालू झाल्यानंतर पूर्णतः अभ्यासाच्या दृष्टीनं, तुमच्या स्कोरिंगच्या दृष्टीनंच ही काम करणार आहे. यांना कोणते जोक वगैरे मारता येत नाही, त्यामुळं फक्त आणि फक्त शिकवण्याचं काम याच्यामध्ये होणार आहे. मंडळी, ही याची बॅचची प्राइस फक्त फोर फोर नाईन म्हणजे साडेचारशेच्या आसपास तुम्ही शिक्षकांचे कोड वापरल्यानंतर ही बॅचची फीस पडत असते, राईट. स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती कॉल करून तुम्ही लिंक घेऊ शकता. या एका एवढ्या कमी प्राइसमध्ये तुम्हाला प्रत्येक एक रुपयाला एक अशी टेस्ट पडेल, एवढ्या टेस्ट तुम्हाला अवेलेबल आहेत. दुसरी गोष्ट, लाईव्ह क्लासेस तुम्हाला अवेलेबल आहेत.
तिसरी गोष्ट, स्टडी नोट्स सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहेत. आणि चौथी गोष्ट, प्रॅक्टिसचे क्वेश्चन सुद्धा मोठ्या प्रमाणावर प्रमाणावर अवेलेबल होणार आहेत. इथं हजार दिले आहेत, ह्याच्यापेक्षा जास्त अवेलेबल करून देण्याचं काम आम्ही तुमच्यासाठी करणार आहोत. हा पहिला आणि इम्पॉर्टंट पॉईंट तुम्हाला मी शेअर केला आहे, राईट. सर कशा पद्धतीने जॉईन करायचं बॅचच्या बाबतीतली माहिती, तर तुम्ही स्क्रीनवर जो नंबर येत आहे त्या नंबरवरती कॉल करून सुद्धा या बॅचची माहिती घेऊ शकतात, राईट. चला ठीक आहे, आता जाऊयात स्टेप बाय स्टेप एक एक गोष्टीकडे, एक एक महत्वाच्या माहितीकडे, राईट. ते देख स्टेप बाय स्टेप एक एक माहिती घेऊयात. पहिली गोष्ट सर, एज लिमिट काय असते? आता याच्याबद्दलचं थोडंसं महत्वाची माहिती एज लिमिटच्या बाबतीतली, की मंडळी एज लिमिट बद्दल थोडंसं एक बराचसा विद्यार्थी वर्ग जो आहे तो वय वाढवून देण्याबद्दल बोलत आहे, आंदोलन सुद्धा करण्याच्या तयारीत आहे की पोलीस भरतीसाठी थोडंसं वय वाढवून दिलं पाहिजे. आता हा मोठ्या प्रमाणावर मागणी करणारा वर्ग आहे, त्यामुळे कदाचित गव्हर्नमेंट याच्यावरती काय डिसिजन घेईल हे डिसिजन आपल्याला समोर येईलच. ओके, एखाद्या विद्यार्थ्याला, गरीब घरातल्या विद्यार्थ्याला जर थोडंफार वय वाढून भेटलं तर नक्कीच त्याला या भरतीमध्ये स्वतःच नशीब आजमावता येऊ शकतं. साधारणतः खुल्या वर्गासाठी मित्रांनो, खुल्या वर्गासाठी अठरा ते अठ्ठावीस वर्ष एवढी एज लिमिट असते आणि बाकी सर्वांसाठी पाच वर्षाचं एज रिलॅक्सेशन असतं, बरोबर. म्हणजे या पद्धतीनं आपल्याला वयोमर्यादा ह्या ह्याची असलेली दिसून येते. फक्त आणि फक्त बारावी बेसवरती तुम्हाला ह्या परीक्षेची तयारी करता येते. म्हणजे शैक्षणिक पात्रता जी आहे ती शैक्षणिक पात्रता बारावी वरती आहे, राईट. ग्रॅज्युएशन झालं असेल तर चांगलीच गोष्ट आहे. म्हणजे बारावी बेसवरती तुम्हाला पोलीस भरतीची तयारी करता येऊ शकते. वय ओपन कॅटेगरीमध्ये असेल तर अठरा ते अठ्ठावीस आणि अदर सर्वांसाठी पाच वर्षाचं एज रिलॅक्सेशन आपल्याला इथं असलेलं दिसून येतं. ओके, चला तर ह्या मी सगळ्यात पहिल्यांदा तुमचं सगळं सोल्युशन हे लेक्चर घेतो आणि त्यानंतर मी तुमच्या आप कमेंट्स बॉक्सकडे येणार आहे. चला नेक्स्ट गोष्ट मित्रांनो, हाईटच्या बाबतीमध्ये हाईटच्या बाबतीमध्ये एक लक्षात ठेवा, हाईट ही पुरुषांसाठी एकशे पासष्ट सेंटीमीटर असते, बरोबर, आणि महिलांसाठी हाईट आहे, उंची आहे एकशे पंचावन्न सेंटीमीटर. महिलासाठी जर P S I S P S I असेल, पी एस I व्हायचं असेल तर एकशे सत्तावन्न सेंटीमीटर हाईट असते महिलांसाठी. त्यामुळे बऱ्याचशा मुली पी एस I होण्याची इच्छा असणाऱ्या, जर त्यांची हाईट थोडीफार कमी असेल तर त्या पोलीस भरती म्हणून पी एस I ची तयारी करत असलेल्या दिसत असतात आपल्याला. त्यामुळे पोलीस भरतीसाठी पोलीस भरतीसाठी महिलांची हाईट एकशे पंचावन्न आहे, पी एस I साठी मात्र महिलांची हाईट एकशे सत्तावन्न असलेली दिसते. आणि पुरुषांची पोलीस भरतीसाठी आणि पी एस I साठी दोघांसाठी एकशे पासष्ट हाईट असलेली दिसून येते. त्याचबरोबर पुरुषांना जी काही छाती नॉर्मल असताना एकोणऐंशी आणि फुगून पाच सेंटीमीटर वाढली पाहिजे, हा एक क्रायटेरिया असलेला आपल्याला फिजिकलमध्ये.
पाहायला मिळतो. डन. आफ्टर it bandsman हे एक पद आहे मित्रांनो, ज्यांची हाईट कमी आहे ना त्यांच्यासाठी बँड्समन या पदाचं तयारी करणं त्यांना चांगलं आहे. म्हणजे पुरुषांसाठी बँड्समनची हाईट आहे फक्त एकशे बासष्ट पॉईंट पाच आणि महिलांसाठी एकशे बावन्न पॉईंट पाच ही हाईट कमी असलेली दिसून येते. म्हणजे युनिफॉर्मची क्रेज आहे, परंतु थोडंफार अर्धा सेंटीमीटरनं जर फरक पडत असेल तर तुम्हाला नक्कीच बँड्समनची सुद्धा तयारी करता येऊ शकते. एक बँड पथक असतं पोलिसांमध्ये आपल्याला पा-, पाहायला मिळत असतं, तर याला थोडीशी हाईट कमी असेल असलेले विद्यार्थी शंभर टक्के याची तयारी करू शकतात, राईट. तर ह्या गोष्टी तुम्हाला माहिती असणं अपेक्षित आहे, राईट. पुढचा पॉईंट, मेन गोष्ट ग्राउंडच्या बाबतीतली माहिती, बरोबर. आता ग्राउंडच्या बाबतीतली माहिती आपल्याला डिटेलमध्ये पाहायचं आहे. ओके, चलो स्टेप बाय स्टेप एक एक ग्राउंडच्या बाबतीतली माहिती घेऊयात, म्हणजे तुम्हाला आणखीन जास्त क्लिअर होईल. ओके, चला ग्राउंड बद्दल सांगत असताना मी तुम्हाला काही स्टेप्स बाय स्टेप सांगेन. पुरुषांबद्दल तीनच इव्हेंट आहेत, बरोबर, आणि महिलांचे सुद्धा तीन इव्हेंट आहेत. यामध्ये लक्षात ठेवा, पुरुषाच्या बाबतीतलं सगळ्यात महत्वाची इव्हेंट मी सगळं सांगेन. पुरुषाच्या बाबतीमध्ये आहे सोळाशे मीटर, बरोबर, सोळाशे मीटर. दुसरा इव्हेंट जो आहे पुरुषाच्या बाबतीत तो आहे शंभर मीटर आणि तिसरा इव्हेंट आहे गोळाफेक. ओके, सोळाशे मीटर, शंभर मीटर आणि गोळाफेक अशा पद्धतीचं ग्राउंड या ठिकाणी पुरुषांच्या बाबतीत आहे. आणि ह्याच्या सगळ्यांसाठी लक्षात ठेवा, याला वीस गुण आहेत, याला पंधरा गुण आहेत आणि याला पंधरा गुण आहेत, असं टोटल पन्नास मार्काचं ग्राउंड तुमचं होणार आहे. ह्याच्यापैकी पन्नास टक्के पडणाऱ्या विद्यार्थ्यांना लेखीची तयारी करता येऊ शकते, पण पन्नास टक्के जर पडत असतील ना पंचवीस एक मार्क, तर तुम्ही पुढची लेखी देऊनही फायदा नसते. त्यामुळे लक्षात ठेवा, ग्राउंडमध्ये जेवढा जास्त स्कोअर असेल तेवढं तुम्हाला लेखीला सुद्धा बेनिफिट होतो. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना एकच सांगत आहे की मंडळी, ग्राउंड जे आहे तुमचं ते ग्राउंड जास्तीत जास्त मार्क घेण्याची तुमची तयारी ठेवा. बाकी लेखीमध्ये आम्ही तुम्हाला शंभर टक्के पुढे घेऊन जाणार आहोत त्याच्यामध्ये, बरोबर. महिलांसाठी लक्षात ठेवा, महिलांसाठी आठशे मीटर, शंभर मीटर आणि गोळाफेक हे तीन इव्हेंट असतात. ओके, महिलासाठी आठशे मीटर, ओके, शंभर मीटर ऍज it is आणि गोळाफेक हे तीन इव्हेंट महिलांसाठी पण असतात. ओके, याच्यामध्ये सेम पद्धतीने वीस, पंधरा आणि पंधरा असं टोटल पन्नास मार्काचं ग्राउंड यांना पण असलेलं आपल्याला दिसून येतं. म्हणजे एकंदरीत ग्राउंड जे आहे ते ग्राउंड आपल्याला दोन्ही ह्याच्यासाठी पन्नास पन्नास मार्काचं असतं. त्यांनी असं सांगितले पन्नास टक्के ज्यांना ग्राउंडमध्ये मार्क येतात त्यांना लेखीसाठी क्वालिफाय केलं जाईल. पण मी तुम्हाला काय सांगतोय, पन्नास टक्के येत असेल तर तुम्हाला लेखीला क्वालिफाय करून सुद्धा काही फायदा होणार नाही. ग्राउंडमध्ये मिनिमम चाळीस प्लस मार्क तुम्हाला पाहिजेत, मिनिमम म्हणजे लोएस्ट म्हणलं तरी चालेल चाळीसशे मार्क. पोरांनो, जर तुम्हाला पोस्टच काढायची असेल ना, खाकीच काढायची असेल ना, तर लक्षात ठेवा प्रत्येकाने एक टार्गेट घ्या की ह्याच्यात आउट ऑफच मारलं पाहिजे. भरपूर पोरं असतात जे आउट ऑफ मारत असतात, बरोबर. भरपूर मुलं असतात जे ग्राउंडमध्ये आउट ऑफ मारतात. ग्राउंडमध्ये आउट ऑफच तयारी ठेवा. फिफ्टी आउट ऑफ फिफ्टी, पंचेचाळीस पेक्षा कमी कोणत्याही विद्यार्थ्याला पडणार नाही, ह्याची सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे.
ग्राउंड मध्ये तुम्ही मार्क्स मिळवा, लेखीमध्ये कशा पद्धतीने मार्क्स मिळवायचे ह्याच्यासाठी आम्ही आहोत. त्यामुळे तुमची जबाबदारी मात्र शंभर टक्के पाळा. मी इथं पंचेचाळीस सुद्धा लिहिणं चुकीचं आहे. ग्राउंडमध्ये आउट ऑफच मारण्याची तयारी ठेवा. अवघड असतं परंतु व्यवस्थित प्रॅक्टिस केल्यात बरेचसे विद्यार्थी असतात ज्यांनी ग्राउंड आउट ऑफ मारलेलं असतं. तर मंडळी मी विनंती करेन तुम्हाला की मॅक्झिमम ग्राउंडमध्ये कशा पद्धतीने मार्क्स स्कोर होतील जेणेकरून आपल्याला लेखी परीक्षा देत असताना एक वेगळा कॉन्फिडन्स आपल्याला पाहायला मिळतो. तो कॉन्फिडन्स तुमचा येण्यासाठी ग्राउंडमध्ये जास्तीत जास्त मार्क्स मिळवणं गरजेचं असणार आहे. राईट, चलो आफ्टर it sir हे काय असतं, <clears throat> आपल्याला सिलेबस काय असतो, अभ्यासक्रम काय असतो, परीक्षा कशी होते, हा पण भाग आपल्याला इथे इम्पॉर्टंट असणार आहे. बरोबर. बरेचसे नवीन विद्यार्थी असतात ज्यांना हा भाग माहित नसतो, त्या विद्यार्थ्यांसाठी हा भाग आता क्लिअर करूयात. सर अभ्यासक्रमामध्ये फक्त तुमचे तीन घटक असतात, फक्त तुमचे तीन घटक. ह्याला चार घटकामध्ये कसं वेगळं करता येऊ शकतं सांगतो. पहिला घटक मी मॅथ करू शकतो, दुसरा घटक रिझनिंग करू शकतो, तिसरा जीएस जीके आणि चौथा मराठी व्याकरण. चालू घडामोडी परत ह्याच्यामध्येच इन्क्लूड होत असतं. शक्यतो शक्यतो म्हणतो मी नाईन्टी पर्सेंट सगळ्या घटकाला पंचवीस प्रश्न असलेले दिसून येतात. म्हणजे मॅथ पंचवीस प्रश्न, ओके, रिझनिंग पंचवीस प्रश्न, जीएस जीके पंचवीस प्रश्न, मराठी व्याकरण पंचवीस प्रश्न. बरोबर. काही ठिकाणी मॅथ रिझनिंग वरती पन्नास प्रश्नाच्या ऐवजी चाळीस ते पंचेचाळीस प्रश्न आलेले पाहायला मिळतात. जीएस जीके वरती तीस एक प्रश्न तिथं झालेले पाहायला मिळतात ऍड. मराठी सुद्धा काही ठिकाणी जास्त विचारलेलं पाहायला मिळतं. म्हणजे सर हाच क्रायटेरिया असेल का? नाही, काही ठिकाणी मार्कचा प्रश्न विचारण्याचा क्रायटेरिया बदललेला दिसून येतो. मोस्ट ऑफ ठिकाणी पन्नास पंचवीस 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 हाच क्रायटेरिया असतो, पण काही ठिकाणी मॅथ रिझनिंग तुम्हाला पन्नासच्या ऐवजी चाळीस पंचेचाळीस मार्काचं आलेलं पाहायला मिळतं. ओके, असा एकूण शंभर प्रश्नाचा हा पेपर असतो. ह्या शंभर पेपर प्रश्नाच्या पेपरला नव्वद मिनिट टाइम असतो. ओके, म्हणजे दीड तासामध्ये तुम्हाला शंभर प्रश्न कव्हर करायचे असतात. तलाठी भरतीला सांगत होतो मी की शंभर प्रश्नाला तुम्हाला एकशे वीस मिनिट असतात, तिथं भरपूर टाइम पुरेसा असतो, पण इथं मात्र टाइम कमी असतो. त्यामुळे तुम्हाला मॅथ रिझनिंग जे आहे हे वेगामध्ये करता आलं पाहिजे. ओके, वेगात. या मॅथ रिझनिंगसाठी तुम्हाला दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, एक आहे स्पीड आणि दुसरी आहे ॲक्युरसी. ओके, <clears throat> ह्या दोन गोष्टी तुमच्या अतिशय महत्वाच्या असणार आहेत. स्पीड विथ ॲक्युरसी असलीच पाहिजे, कारण तुम्हाला प्रत्येक घटकामध्ये एखादा एक्सक्यूज ज्याच्यामध्ये चालणार नाहीये. मॅथ रिझनिंग मध्ये आउट ऑफच मार्क आले पाहिजेत, याच पद्धतीने तयारी करायचं आहे. मागच्या भरतीमध्ये बरेचसे विद्यार्थी होते ज्यांनी मॅथ रिझनिंग मध्ये आउट ऑफ मार्क घेतलेले आहेत, मराठीमध्ये आउट ऑफ मार्क घेतले आहेत. तुमचे कमी जास्त होऊ शकतात मार्क्स जीके जीएस मध्ये. जीके जीएस हे बऱ्याच जणांना म्हणजे कितीही अभ्यास केला तरी सुद्धा कुठून काढतात हे बराचसा सोर्स आपल्याला समजत नसतो. त्यामुळे जीके जीएस मध्ये तुमचा तिथे एक्सक्यूज येऊ शकतो की एखादा मार्क, दुसरा मार्क, तिसरा मार्क तुमचा तिथे कमी होऊ शकतो. पण ह्या तीन घटकामध्ये मॅथ, रिझनिंग, मराठी या तीन घटकामध्ये आपल्याला आतापासूनच आउट ऑफ कशा पद्धतीने मार्क्स येतील यासाठीच प्रयत्न केला पाहिजे. मंडळी, तुम्ही जर मला विचारलात की सर शंभर पैकी तुमचं टार्गेट काय असणार आहे, तर मी आता सांगून ठेवेन नाईन्टी प्लस हे तुमचं टार्गेट असलं पाहिजे लेखी परीक्षेचं.
ओके, शंभर पैकी नाईन्टी प्लस तुमचं लेखी परीक्षेचं टार्गेट असलं पाहिजे. आणि ग्राउंडमध्ये मित्रांनो फिफ्टी आउट ऑफ फिफ्टीचं टार्गेट तुम्ही स्वतः ठेवलं पाहिजे. फक्त एक्सक्यूज असेल काही विद्यार्थ्यांना, ते सुद्धा एक्सक्यूज असेल फोर्टी फाईव्ह प्लसचा. ओके, एवढी जर तुम्ही तयारी व्यवस्थित केलात तर तुम्ही कवळे पोरं जरी असलात, कवळे म्हणजे बारावी पास झाले जस्ट पोरं जरी असलात आणि तुम्ही जर अशी व्यवस्थित तयारी केलात तर तुमच्या अंगावरती एकोणीसाव्या विसाव्या वर्षी वीस वर्षाच्या आतमध्ये युनिफॉर्म वर्दी येऊ शकते. ओके सर, मी मागं एक दोन भरत्या ट्राय केल्या, वेटिंगला होतो, एक दोन मार्काने गेलो. त्या विद्यार्थ्यांना सुद्धा सांगणार, तुम्ही सुद्धा आता तयारी करत असताना फक्त पास व्हायची तयारी नाही, मला रँकमध्ये कसं येता येईल याची तयारी तुम्ही करणं गरजेचं आहे. फक्त पास व्हायची नाही, रँकमध्ये कशी यायची, कशा पद्धतीने येईल ही तयारी करता आली पाहिजे तुम्हाला. पोरांनो, मोस्ट ऑफ विद्यार्थी टार्गेट घेऊन येतात की मला कोणत्याही हालतीमध्ये एक तरी पोस्ट काढता आली पाहिजे, एक तरी पोस्ट माझी निघाली पाहिजे, राईट, एक तरी पोस्ट मी पास झालो पाहिजे. हे तयारी ह्या गोष्टी येत असतात. मी बरेचसे व्हिडिओ माझ्या युट्यूब चॅनलला टाकलेले आहेत, त्या व्हिडिओमध्ये एक एक विद्यार्थी चार चार पाच पाच पोस्ट काढलेले आहेत. माझे बरेचसे विद्यार्थी जसं की नरेंद्र सर आहेत, आठ आठ पोस्ट काढलेले विद्यार्थी आहेत, राईट. मागच्या दीड दोन वर्षापासून सोबत आहेत, कंटिन्युअस सोबत आहेत, सात सात आठ आठ पोस्ट काढणं जोक नसतं मित्रांनो, राईट. आणि हे कधी होतं, ज्यावेळेस तुमचा अभ्यास परिपूर्ण झाला असतो त्यावेळेस तुम्हाला कोणतीही परीक्षा येऊ त्याच्यामध्ये तुमचा रिझल्ट हा येत जातो. पोलीस भरतीला मी सांगेन एक वाक्य की बुवा तुम्ही फक्त पोस्ट काढण्याच्या मागे लागू नका, तर तुम्ही रँक काढण्याच्या मागे लागायचं आहे. ओके, तुम्हाला काय करायचंय, रँक काढण्याच्या मागे लागायचं आहे आणि याच पद्धतीने तुमची तयारी जी आहे ती तयारी मित्रांनो असणं अपेक्षित आहे, बरोबर. पोलीस भरतीच्या <clears throat> paper बद्दल सुद्धा मी तुम्हाला सांगितलं, सब्जेक्ट कोणते असतात ते पण सांगितलं. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्याची बुक लिस्ट कोणती असेल, काय असेल, कोणतं पुस्तक वापरलं पाहिजे ह्याबद्दल सुद्धा मी तुम्हाला माहिती सांगेन. ओके, तर स्टेप बाय स्टेप एक एक गोष्टी मी क्लिअर करेन. मेन गोष्ट, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल इझिली कुठे होतात, तर इझिली तुम्हाला या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला अवेलेबल करून देणार आहे. कशात, तर प्रॅक्टिस सेटमध्ये मॅक्झिमम क्वेश्चन तुम्हाला अवेलेबल करून देणार आहे. मॉक टेस्ट कोणतीही इतर घ्यायची गरज नाहीये, सगळी मॉक टेस्ट साडेचारशे मध्ये तुम्हाला available, plus live plus recorded lecture. बऱ्याच जणांना असं वाटतं की सर साडेचारशे मध्ये तुम्ही खरंच लाईव्ह लेक्चर घेता, तर आम्ही सगळे टीम डेली एक एक दोन दोन लेक्चर लाईव्ह असतात आमचे या ह्याच्यामध्ये, आणि त्याची रेकॉर्डिंग सुद्धा अवेलेबल असते. आम्ही फक्त रेकॉर्डेड लेक्चर नाही तर live plus recorded lecture, live तुम्ही इंटरॅक्शन करू शकता, डाऊट विचारू शकता, जे काही तुमचे अडचणी आहेत ते तुम्ही माझ्यासोबत इथे डिस्कस करू शकता, राईट. तर या पद्धतीनं आपण तयारी जी आहे ती तयारी करून मित्रांनो घेत असतो. ओके, तर <clears throat> आता हे सगळं मी तुम्हाला क्लिअर केलं, बरोबर. <clears throat> तुम्हाला मी काय काय सांगितलं, एज लिमिट सांगितली, शैक्षणिक पात्रता, उंची काय असते, ग्राउंड काय असतं, हे सगळ्या गोष्टीबद्दल आणि अभ्यासक्रम काय असतो या सगळ्या गोष्टीबद्दल मी तुम्हाला इथं मित्रांनो माहिती सांगितलेली आहे. अजून काही जर माहिती असेल तर तुम्ही मला विचारू शकता. ओके, चलो, जिल्हा जिल्हा न्यायालयाचा निकाल राहुल मी पण वाट बघत आहे, कारण माझे भरपूर सारे विद्यार्थी आहेत जे जिल्हा न्यायालयासाठी वाट पाहत आहेत. ओके, जिल्हा न्यायालयासाठी वाट पाहणारे भरपूर विद्यार्थी आहेत मित्रा, त्यामुळे मी सुद्धा तुझ्यासारखाच वाट पाहत आहे. ओके, हा विकास विलास, हे सगळा क्रायटेरिया मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो. किती मार्काला गोळा किती मीटर फेकल्यावर किती मार्क येतात, शून्य मार्क कधी येतात, साडेसहा मीटरला येतात का, त्याच्यानंतर किती वेळात तुमची रनिंग झाली पाहिजे, किती मिनिटानंतर तुमचे शून्य मार्क असतात, ह्याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ सांगू शक घेईन मी. ओके, ईडब्ल्यू एस भेटू शकतो का मला कास्ट सर्टिफिकेट नसेल घ्यायचं तर? प्रणित थोडी माहिती नाही आहे त्याच्याबद्दल मला. विलास ह्याच्याबद्दल तुझ्या एक डिटेलमध्ये व्हिडिओ मी काढेल. ओके, रोहित डिप्लोमा चालेल का? ऑब्विसली डिप्लोमा हा बारावीच्या लेवलचा असतो, डिप्लोमा I T I हे बारावी लेवलला असतात, त्याच्यामुळे ते चालू शकतं. ओके, ग्राउंडचा टायमिंग वगैरे सगळं शेअर करतो पोरांनो. रनिंग किती वेळात, गोळा किती मिनिटाचा, ह्याचा पुढचा व्हिडिओ माझा येईल, त्याच्यावर डिटेलमध्ये तुम्हाला मी सगळ्या लाईन टू लाईन सगळी माहिती सांगेन. ओके, लाईन टू लाईन त्याच्याबद्दलची सगळी माहिती सांगेन. रेल्वे टी सी बारावीवर आहे का? हो आहे Nilesh. Okay, diploma I T I चालतो कारण ते बारावीला इक्विव्हॅलंट असतं. चला, वय सूट बद्दल सांगा. वयच्या बद्दल भरपूर जण प्रोटेस्ट करत आहेत, बऱ्याच जणांचं मत आहे की सर वयामध्ये आम्हाला एज रिलॅक्सेशन दिलं पाहिजे. ओके, वयामध्ये आम्हाला सूट दिली पाहिजे असं बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं मत आहे. ओके, त्यामुळं मंडळी वयाबद्दलचं माहिती येईलच तुम्हाला, राईट. चला, वयाबद्दल आता इथं सांगत आहे मी त्या पद्धतीनं. वय एज लिमिट ही खुल्यासाठी अठरा ते अठ्ठावीस वर्ष आहे, मागास प्रवर्गासाठी अठरा ते तेहतीस वर्ष आहे. त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्तासाठी प्रकल्प प्रकल्पग्रस्तासाठी पंचेचाळीस वर्ष, भूकंपग्रस्तासाठी पंचेचाळीस वर्ष, राईट. पदवीधर अंशकालीनसाठी पंचावन्न वर्ष असलेलं पाहायला मिळते. अनाथ असेल तर तेहतीस वर्षाचं एज लिमिट ही जी आहे ही एज लिमिट यांनी इथं दिलेली आहे. ओके, माजी सैनिकाला सैन्य दलातून निवृत्त झाल्यानंतर तीन वर्षापर्यंत या ठिकाणी या पोलीस भरतीची तयारी करता येऊ शकते. डन. अजून काही डाऊट आहेत तर डाऊट विचारू शकता तुम्ही मला. एज किती, एज सांगितलं ना पोरांनो, एज सांगितलं नाही तुम्ही तुम्हाला. ओके, पेपर टी सी एस घेणार का भाऊ? एक कौतुकाची गोष्ट म्हणजे पेपर हा एकाच दिवशी होणार आहे आणि एकाच दिवशी टी सी एस घेऊ शकत नाही पेपर, कारण त्या ऑनलाईन कंपनी आहेत, त्यांना शिफ्ट वाईज पेपर घ्यावं लागतं. आपल्या डोक्याचा ताण गेलेला आहे, एकाच दिवशी पेपर नाही, एकाच दिवशी पेपर होणार म्हणजे ऑफलाईन पेपर होणार, ऑफलाईनच शक्य आहे ते, ऑनलाईन शक्य नाही एका दिवशी, त्यामुळे पेपर एकाच दिवशी होतो. ओके, लेखी नव्वद मिनिट शंभर क्वेश्चन करेक्ट आहे. सर लेखीला ग्राउंडला टाइम किती भेटू शकतो? प्रणित बऱ्यापैकी टाइम भेटू शकतो असं वाटतंय मला. ओके, बऱ्यापैकी टाइम तुम्हाला लेखी आणि ग्राउंडला भेटू शकतो असा अंदाज आहे, राईट. परफेक्ट तुम्हाला माहिती घेऊन तुम्हाला मी शेअर करेन.
रनिंगसाठी अकॅडमी लावावं लागेल का? मुकुंदा, तू जर नवीन असशील मित्रा तर शंभर टक्के मार्गदर्शन घेतलं तर चांगलं असेल. ओके, नवीन विद्यार्थ्यांनी शंभर टक्के स्वतः करण्यापेक्षा मार्गदर्शन घेतलं तर बेस्ट. आणि तुम्ही जर ऑलरेडी एक भरती दिलेली असेल, तुम्हाला थोडंफार माहिती असेल तर तुम्ही स्वतः केलं तरी चालतं. पण नवीन पोरांच्या चुका ज्या आहेत तो तुमचा तुमचा तिथला कोच जो आहे तो तुमचं चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करू शकतो आणि तुम्ही कमी वेळात ग्राउंड चांगलं करू शकता. त्यामुळं नवीन पोरं ग्राउंड शंभर टक्के कोच कडूनच शिकून घ्या. जुन्या पोरांना काही गरज नसते कोचची, त्यांनी स्वतः सुद्धा सेल्फ करू शकतात ग्राउंड. ओके, चलो तर मंडळी <clears throat> मी तुम्हाला बऱ्यापैकी सगळी माहिती सांगितलेली आहे. जर काही डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये शंभर टक्के टाका, मी त्याच्यावरती माहितीचा व्हिडिओ परत एकदा बनवेन. राईट, चलो, thank you, bye.